महत्त्वाची बातमी साधी असली तर तिला प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. नंतर एक दिवशी आम्ही लोकांनी ठरवलं, फारसं लोकांना माहिती नाही, आपणच एखादं वर्तमानपत्र काढावं. आणि मी आणि आमचे एक दोन मित्र होते, दोघांनी मिळून एक वृत्तपत्र काढलं, त्याचं नाव नेता. ते काढलं, साधारणतः एक दोन अंक निघाले, पुन्हा काही निघू शकले. नंतरच्या काळामध्ये मी पुन्हा सोडलं आणि पक्षाचं काम करत होतो. तेव्हा काकासाहेब गाडगीळ मार्ग, मुंबई इथं जे काँग्रेस भवन आहे तिथं मी राहत असे आणि आमची काही लोकांची मैत्री झाली. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामध्ये एक V. K. Desai म्हणून होते, हयात नाही ते हल्ली, अतिशय उत्तम लिहायचे, आणि एक शशीशेखर वेधक म्हणून आमचे मित्र होते, ते इंग्लंडला असत, नंतर तिथल्या लेबर पार्टीत काम करायचे आणि त्यानंतर ते परत आले. तर आम्हाला चौघांचा ग्रुप असायचा. त्यावेळेला वेदक आमच्या मागे लागले की आपण काहीतरी वर्तमानपत्र काढू. आता एक अनुभव इथला होता, पण तरी म्हटलं काय हरकत नाही. मग बाळासाहेब ठाकरे, मी आणि आमचे दोन सहकारी प्रत्येकाने 5-5 हजार रुपये गोळा केले आणि 20,000 रुपये खर्च करून गुंतवून आम्ही राजनीती नावाचं एक पत्रक काढलं. त्याचं स्वरूप आमच्या डोक्यात होतं त्या काळात, टाईमचा अंक होता तसं करावं, कारण ते शशीशेखर वेदक हे इंग्लंडमध्ये बरेच दिवस राहून आल्यामुळं ते साधारणतः टाईम्स वगैरे असाच विचार करायचे आणि त्याप्रमाणे आपण काढावं. त्याच्यात राज्या राज्यांचे विभाग असावेत, आंतरराष्ट्रीय विभाग असावेत, शास्त्र शिक्षण या गोष्टी काय असावं, क्रीडेवर काय असावं, असं सगळं आमच्या पुढं मांडलं आणि आम्ही शेवटी मान्य केली आणि पहिला अंक काढायचं ठरवलं. अंक काढला. बाळासाहेबांच्या घरामध्ये त्यांच्या एक भगिनी होत्या आणि त्यांना त्याला काय म्हणतात सर, म्हणजे देवी अंगात येते ना,
वारा अंगात, वारा आनंद, वारा.
असं काही त्यांना होती. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की आपण काढायचा प्रयत्न करतो, पहिला अंक कुठं द्यायचा याचा आपण सल्ला त्यांचा घेऊया, भगिनीचा. आणि नंतर त्यांच्या अंगात ती देवी आली आणि त्यांनी सांगितलं की सिद्धिविनायकला जाऊन पहिला अंक द्या आणि अंकाला अशा पद्धतीची मागणी मिळेल की तुम्हाला अंक स्टॉलवर दिसायचाच नाही. आणि त्याप्रमाणे आम्ही चौघांनी जाऊन सिद्धिविनायकामध्ये तो अंक वाहिला, पुन्हा तो अंक दिसला नाही, आम्हालाही दिसला नाही, वाचकांना दिसला नाही. या सगळ्या गोष्टीचा एकदा अनुभव आल्याच्या नंतर आता तुमच्या धंद्यात पडायचं नाही हा निकाल घेतला. पण माझ्या धाकट्या भावाला काही ते आवडलं नाही, तो बिचारा अजूनही त्या क्षेत्रात आहे, त्यांचं काय चालून द्या, पण मी काय त्याच्यामध्ये नाही. असो, असं काही तुम्हाला विचारायचं असलं तर म्हणजे आमचा बाळासाहेब ठाकरेंचा वृत्तपत्र क्षेत्रात आम्ही केलेल्या कामगिरी त्याबद्दलचा प्रश्न न विचारता इतर काही विचारायचं असेल
पवार साहेब नमस्कार. मी ब्रिजमोहन पाटील, सकाळला आहे पत्रकार. माझा असा प्रश्न आहे, मी थोडा दरवेळेच्या फ्लोपेक्षा वेगळा प्रश्न विचारतो. तुम्ही आता इतक्या वर्ष राजकारणात आहात, पत्रकारांना जवळून पाहत आहात, एवढा सगळा काळ बदलतोय, तंत्रज्ञान बदलतोय, तर तुमच्या नजरेतनं पत्रकारिता कशी बदलते, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
तुमच्या नेतृत्वाने
तुमच्या नजरेतनं पत्रकारिता कशी बदलली? काळ बदललाय, बदलली. हे तुम्ही एवढ्या वर्ष पत्रकारिता बघितली, आता कशी पत्रकारिता बदलली तंत्रज्ञानाने?
नाही, साहजिकच आहे. आता टेक्नॉलॉजी ही या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम करते, सुधारणा आहे, क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये तुमच्या स्पर्धाही दिसते, कोणता अंक वाचावा आता प्रत्येकाच्या आवडीनिवडी असतात. म्हणजे फार थोडे लोक या ठिकाणी दिसतात. त्याचं कारण आहे जनरेशन गॅप आहे, मी काही दुसरं काही कारण नाही. क्षेत्र बदलली, जनरेशन गॅप आहे, त्यामुळे व्यक्तिगत सुसंवाद पूर्वी असायचा. म्हणजे मी पूर्वी इथं उतरायचो, बारामती गेस्ट हाऊस म्हणून एक जागा करायची तुमच्यातल्या काही लोकांना माहीत असेल, आणि त्याच्या समोरच तुम्हाला लोकांचं निवासस्थान होतं. आणि त्या निवासस्थानामध्ये म्हणजे संध्याकाळी गेल्याच्या नंतर मी अनेक आमचे सगळे सहकारी तिथे गप्पा गोष्टी चर्चा या सगळ्या गोष्टी मुक्तपणाने चालायच्या. आज एक तर मी तिथं फारसा राहत नाही, आणि दुसरी गोष्ट समोर पत्रकार कॉलनी जी आहे माहिती नाही तर तिथं पत्रकारच नक्की राहतात का आणखी कोण राहतात, पण जे काय असेल तो माझा कॉन्टॅक्ट असा राहिलेला
साहेब, आता थोडे अलीकडच्या काळातले राजकीय प्रश्न घेतले तर
विचार ना.
आता दोन प्रश्न माझे प्रामुख्याने. एक तर भाई जयंत पाटलांविषयीचा जो विषय सध्या चाललाय, त्यांनी काल म्हटलंय की शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी उमेदवार दिल्यामुळे माझा पराभव झाला, हा एक भाग, कारण हे महाविकास आघाडीशी संबंधित विषय आहे. आणि दुसरं, छगन भुजबळांची आपल्या अलीकडे झालेली भेट, तर ती केवळ त्या आरक्षणाच्या विषयापुरती किंवा राज्यातल्या वातावरणापुरती मर्यादित होती का आणखी काही?
तिथं जयंत पाटील यांचा आमचा एकत्रित निर्णय झाला नव्हता. एकत्रित याचा अर्थ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची shiv sena या सगळ्यांच्या वतीने उमेदवार ठरवायचा आमचा निर्णय झालेला नव्हता. माझा इंटरेस्ट नव्हता, कारण माझ्या पक्षाकडे सगळी मिळून 12 मतं होती. आम्हाला शेका पक्षाला निर्णय सफल करावा असं वाटलं आणि त्याला कारण होतं. कालची लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली. ती एकत्र लढवत असताना डावे, त्याच्यात CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष हे येतात, त्यांनी आमच्याकडे काही जागा मागितल्या होत्या आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो. त्यावेळेला काँग्रेस, shiv sena आणि मी तिघे एकत्र असताना मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता आपण डाव्या पक्षांना अकोमोडेट करू शकत नाही, पण यानंतर निवडणुका द्यायची कुठे विधान परिषदेच्या असतील किंवा उद्या Maharashtra च्या असतील तर तिथं आपण कुठे यांना अकोमोडेट करू. ते सगळ्यांनी मान्य केलं, डाव्या पक्षांनी मान्य केलं. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं. त्यामुळे माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करावा आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे 12 मते, आम्ही 12 मते शेकापला देऊ इच्छितो.